सुप्रभातम. बीड जिल्ह्यातील चौंडी हे एक छोटंसं गाव. गावचे संस्कार संपन्न माणकोजीबुवा पाटील आणि सुशीलाबाई शिंदे ह्यांची संसार वेल एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी एका अद्वितीय कन्येच्या जन्मानं बहरली. दिसामासांनी ही सुलक्षणी लेक वाढू लागली. पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे ती भल्या पहाटे उठली. घरची झाडलोट केल्यावर तिनं अंगणात सुबक रांगोळी रेखली आणि नंतर आपल्या सख्यांसमवेत ती नदीवर स्नानास गेली. नदीकाठी तिला भगवे झेंडे असलेल्या राहुट्या, हत्ती, घोडे, उंट दिसलेत. तिनं प्रश्नार्थक मुद्रेनं तिकडं बघितलं. अगं, आपल्या गावी बाजीराव पेशव्याचा पडाव आहे, सख्यांनी तिला माहिती पुरवली. नदीकाठच्या शंभू शंकराच्या मंदिरात जाऊन सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि बाहेर आल्यावर ती सख्यांसमवेत सुबक वाळूचं शिवलिंग साकारू लागली. अचानक एक घोडा बेफाम झाला आणि चौखूर उधळू लागला. वाऱ्याप्रमाणे उधळलेल्या त्या घोड्याला बघताच सगळ्या सख्या सैरभैर पळाल्यात. ही मात्र शिवलिंगावर आपलं अर्ध शरीर टाकून ऐटीत ते शिवलिंग राखीत बसली. बाळे, अगं तुझ्या सगळ्या सख्या पळाल्यात ना, आणि तू मात्र एकटीच शिवलिंग राखीत बसलीस. त्या उधळलेल्या घोड्यानं तुला तुडवलं असतं म्हणजे? एक धीरगंभीर आवाज आला. आवाजाच्या दिशेकडेही न बघता शिवलिंग राखीत असलेली ती मुलगी धीटपणे म्हणाली, आपण जे घडवावं ना त्याचं प्राणपणानं रक्षण करावं. मीही या वाळूच्या पिंडीचं रक्षण केलं. बाळे, नाव काय ग तुझं? अहिल्या माणकोजी शिंदे. मल्हारबा, ह्या धिटुकल्या सुलक्षणी शिवभक्तिणीस आपली सून करून घ्या. तुमचं राज्य ही उत्तम राखेल हो. मल्हारराव होळकरांनी चौंडी गावच्या पाटलांकडे माणकोजी शिंदे आणि सुशीलाबाई शिंदेंसमोर अहिल्येचा हात स्वतःच्या पुत्रासाठी खंडेरावसाठी मागितला. वीस मे सतराशे तेहतीस साली पुण्यात मल्हारराव होळकरांच्या इभ्रतीला साजेशा धूमधडाक्यात हा विवाह सोहळा अगदी आनंदानं पार पडला.
पेशव्यांनी शुभ आशीर्वाद तर दिलेच, पण दोनशे तोळे सोनं देऊन नव्या सुनेचं अगदी सहर्ष स्वागत केलं. परकराचा काचा मारून टिक्कर बिल्ला खेळणारी अहिल्या होळकरांच्या उंबरठ्याचं सोन्याचं माप ओलांडून इंदोरच्या राजवाड्यात प्रवेश करती झाली. पुढं हिच्या पायगुणानं मल्हाररावांना माळवा प्रांताची सुभेदारी मिळाली. माझ्या अहिल्योबाचा शकून बहुत मंगल म्हणत तिला मोठ्या सन्मानपूर्वक ते दरबारी आणते झालेत. पेशव्यांच्या वकिलांनी हसत हसत कागद शिक्क्याचं सुवर्ण तबक पुढं केलं. अहिल्या, हे तबक अगदी जीवे भावे शेवटच्या श्वासापर्यंत प्राणपणानं सांभाळायचं बरं. हो तर, दौलतीच्या रक्षणाचं कर्म हाच माझा ह्या पुढं धर्म असेल. सगळा दरबार तिचा आत्मविश्वास बघून आनंदून गेला, गोविंदून गेला. तिची युद्धक्षेत्रातील आणि दफ्तरातील कामकाज ग्रहण करण्याची अनन्यसाधारण क्षमता लक्षात घेऊन तिला दफ्तरातील हिशोब शिकवल्या गेले. भल्या भल्यांच्या चुका ती अगदी सहज काढी. हिशोबाच्या कामकाजात मातब्बर असणारे गंगोबा तात्या आणि अन्याबा पळशीकर तिच्या तैलबुद्धीने तर अगदी चकितच झाले. मोडी लेखन, मराठी लेखन, संस्कृत लेखन तिने फार लवकर आत्मसात केले. प्रत्येक गुरुजींची अहिल्या अगदी लाडकी शिष्य होती. मल्हारराव होळकर, सासूबाई गौतमाबाई आणि वाड्यातील प्रत्येक श्रेष्ठापासून कनिष्ठापर्यंत आपल्या सौहार्दपूर्ण वागणुकीमुळे ती अत्यंत लाडकी झाली. पण म्हणतात ना, ईश्वर सगळ्यांना सगळीच सुख देत नाही, एवढं बाकी नक्की खरं. आपल्या पतीनं पित्याबरोबर मोहिमेवर जावं, पराक्रमाची शर्त करावी, घराण्याच्या लौकिकात भर घालावा हे जरी तिच्या मनी असलं तरी नियतीला मात्र ते मान्य नव्हतं. स्वच्छंदी खंडेरावांच्या वागण्याला अजिबात धरबंद नव्हता. घुटीची मद्याची सवय, भरीला जुगार, नऊ कंचन्यांसोबत नुसता ऐश आराम, सदैव नशेत वेळ घालवणं. गुणवंत अहिल्येनं खंडेरावांमध्ये सुयोग्य बदल घडवून आणण्यासाठी स्वतःचं कौशल्यपणास लावलं. पण मल्हारी मार्तंडांना मात्र तिजला याबाबत अपयश दिलं.
ह्या दाम्पत्याला सतराशे पंचेचाळीस साली पुत्ररत्न जाहले. नगारखान्यातनं नौबती झडल्यात. अवघं इंदोर शृंगारल्या गेलं. पुत्राचं नाव मालेराव ठेवण्यात आलं. पुढं सतराशे अठ्ठेचाळीस साली मुक्तेचा जन्म झाला. तरी देखील खंडेरावांच्या वर्तनात कुठलंही सुयोग्य परिवर्तन दिसेच ना. पुढं इंदोरच्या आसपासच्या परिसरात निजामपुत्र नासिर जंगानं अगदी हैदोस घालायला सुरुवात केली. त्याचं पारिपत्य करण्याचा विडा मल्हारबांनी हातात घेतला. ते मोहिमेवर निघालेत. अहिल्या, आम्ही तो केवळ तलवारबाजी करू. प्रशासन, वसुलीची व्यवस्था, हिशोबाचा सगळा जिम्मा तुझा. तुझ्या कार्यकर्तृत्वे आम्हास तर आसमान ठेंगणे झाले. सतर्क राहा बाळे, आम्ही निघतो. दुसऱ्याच दिवशी खंडेराव भरपूर नशापाणी करून दफ्तरी पोहोचलेत. आपल्या जागी अहिल्याला बघून त्यांच्या अहंकाराचा फणा अधिकच ताठ झाला. अहिल्याने त्यांच्याकडे बघताच डोईभर पदर घेतला आणि त्यांचं पदवंदन केलं. बेमुरवत खोरपणे खंडेराव गरजला, माझ्या पैशांची अगोदर व्यवस्था करा. पैशांसाठी तुमच्या परवानगीची गरज लागावी? काय अजब न्याय आहे. क्षमा असावी स्वामी, मी तो केवळ चाकर. कोशागारातील हिशोब बघता बघता अहिल्याच्या लक्षात आलं, स्वामी, आपण आपल्या वार्षिक तनख्याची रक्कम केवळ दोन महिन्यातच निर्गत केली आहे. निर्लज्जपणे खंडेरावांनी खतावण्या मागितल्यात. घेणेकऱ्यासारखा वसुलीसाठी तो दबा देऊन बसला. डोळ्यात आक्रमक संताप होता. माझा पगार संपला असेल तर तुझा देऊ कर. मला पैसे हवेत, तुझा उपदेश नको. सासूबाई आणि मामांजींच्या आज्ञेखेरीज मला तसे करता यायचे नाही, अहिल्या ठामपणे म्हणाली. अवघं दप्तर बघतच राहिलं. तिच्या हातातल्या खतावण्या हिसकावून घेतल्यात आणि लांब फेकल्यात. आता मात्र अहिल्या ताडकन उठली. गंगोबा तात्या, खतावणीची बेअदबी करणाऱ्याचा जबाब लिखून घ्या. पंचवीस मोहरांचा त्यांना दंड ठोका. वसुलीसाठी कमावीसदारांना तुरंत पाठवा. सत्ता चालते ती खतावण्यांवर, हिशोबांवर. तिची बेअदबी करणाऱ्याचा मुलाहिजा ठेवणं अयोग्य. अख्खं दफ्तर धिटुकल्या सुनेच्या तडफदारपणानं अचंबित झालं. थोड्या वेळानं अहिल्याबाई वाड्यात गेल्यात. त्या सासूबाईंचे, गौतमाबाईंचे पाय चेपीत होत्या. तेवढ्यात तिथं रागारागानं खंडेराव आलेत.
स्वामी, दासीस क्षमा असावी. आम्ही तो मल्हारी मार्तंडाचे चाकर, गादीशी इमान राखणं एवढंच आम्हास ठाव. आपण मासाहेबांना धन मागा ना. तिच्या आर्जवी स्वरानं खंडेराव थोडे वरमलेत. स्वतःच्या नाकर्तेपणाची त्यांना जाण झाली. गौतमाबाई खूप संतापल्यात. खंडेराव, तुम्ही आता जाणते व्हा, जरा कामकाज शिका. फार झालं नशापाणी घुटी गोळ्या. कुलपुत्रानं कर्तृत्ववान व्हावं, करंटा नव्हे. पण उपदेश अंगीकारतील ते खंडेराव कसले? गंगे समान पावित्र्य, यमुने समान अथांग दूरदृष्टी असलेल्या, सरस्वती समान निर्मळ, निस्पृह आणि निर्लेप असणाऱ्या कर्तृत्वाच्या ह्या त्रिवेणीला, पुण्यश्लोक अहिल्यादेवींना माझे कोटी कोटी प्रणाम. शेष कथाभाग पुढील शृंखलेत.